येतं. तुम्ही आपण जर इथून देवगडला गेलो तर जिथे रत्नागिरी जिल्ह्याची हद्द संपते, मला वाटतं आंबेरी पूल आहे, तर आंबेरी पुलाच्या पलीकडे देवगड तालुका सुरू होतो, तिथे रस्ता बदलतो. सिंधुदुर्गातले रस्ते बघा, कुठेही गेलं तरी सिंधुदुर्गातले रस्ते चांगले आहेत. एक चार दिवसापूर्वी मला मंत्रालयातून एका ऑफिसरचा फोन आला, I S ऑफिसरचा. ते म्हणले चार जण आमची येणार आहेत आणि त्यांना सिंधुदुर्गात जायचं आहे. तर मी म्हटलं रत्नागिरी का नाही? म्हणजे रत्नागिरी नको, रस्त्यांचा प्रॉब्लेम आहे, सिंधुदुर्गात जायचं. तर कुठे जायचं? मी त्यांना सांगितलं देवगडला जा, मालवणला जा, तारकर्लीला जा, सावंतवाडीला जा आणि आंबोलीला राहा. वंदे भारतने येणार आहेत, कणकवलीला उतरून वंदे भारतने परत जाणार आहे. रत्नागिरीमध्ये कोणी यायला तयार नाही. याचं कारण रत्नागिरी जिल्ह्याचे रस्ते. कुठेही जरी तुम्ही गेलात तरी रत्नागिरी जिल्ह्यातल्या रस्त्याचा प्रॉब्लेम आहे. मध्यंतरी मला एकाने फार छान सांगितलं की कोकणचा विकास किंवा पर्यटन कसं होईल. उत्तर कुणाला आवडणार नाही, पण मला आवडलं. त्यांनी असं सांगितलं की रत्नागिरीचा जर विकास करायचा असेल तर, किंवा कोकणचा म्हणा, म्हणजे रत्नागिरी जिल्हा जर आपण म्हटला तर जेव्हा बाहेरची लोकं इथे लोकसंख्येमध्ये जास्त येतील तेव्हाच इथला विकास होईल. हे विधान कुणाला फार आवडणार नाही, पण ते सत्य आहे. जिथे जिथे तुम्ही जाल आणि जिथे तुम्ही विकास झालेला बघाल, हा बाहेरची लोकं जेव्हा येतात ती आक्रमक होतात, त्यांना सर्व्हायव्हलची भीती असते, ते कष्ट करतात म्हणून पुढे जातात. आपण बोलत बसतो, आपण कष्ट करतो, बोलत बसतो, परंतु वैयक्तिक प्रयत्न करतो, सांघिक प्रयत्न कुठे करत नाही, टीमवर्क कुठे करत नाही, त्यामुळे हे नुकसान होतात. आज आपण जर बघितलं म्हणजे एक उत्तम उदाहरण आहे आपल्याच ज्या कोकणामध्ये एक कणकवलीपासून पुढे वेगळी झालेली आपल्यापासूनची पट्टी आणि आपला राहिलेला जिल्हा, ह्याच्यामध्ये नुसता लोकांच्या स्वभावामध्ये, चालीरीतीमध्ये, बोलीमध्ये फरक आहे आणि तो भाग कुठे गेला आणि आपण कुठे राहिलो. नुसते बाहेर बघण्याची गरज नाही, थोडंसं आपण इथे जरी बघितलं तरी आपल्याला समजेल. एका गावामध्ये मी गेलो होतो केरळमध्ये, मी काही हॉस्पिटल्स काढली, तर तिथे आपल्यासारखाच मलबारमध्ये एक वायनाड म्हणून डिस्ट्रिक्ट आहे. तर त्या वायनाड डिस्ट्रिक्टमध्ये आपल्या रत्नागिरी सिंधुदुर्गसारखंच बहुतेक सगळं वातावरण आहे, चिरा पण सापडतो तिथे, लाल दगड आहे. तर तिथे प्रत्येक गावामध्ये तिथल्या लोकांनी वर्गणीमधून चिऱ्यांमध्ये जवळजवळ ऐंशी बाय ऐंशी म्हणजे ऐंशी गुणले ऐंशी एवढ्या फुटाचे पार बांधले दगडांमध्ये, आणि ते पार आणि आजूबाजूला जवळजवळ एक दहा ते बारा गुंठे जागा अशी डेव्हलप केलेली आहे आणि ते आयकॉनिक पार म्हणून त्याचं पोझिशनिंग करतात. साधं एक दोनशे अडीचशे वर्षाचं पिंपळाचं वडाचं झाड, असं काय नाही. मी त्यांना विचारलं एक पार बांधायला खर्च किती आला, चाळीस ते पंचेचाळीस लाख रुपये. त्यांनी लोकवर्गणीतून काही जमवले, काही सरकारकडून मिळाले. पण वायनाड डिस्ट्रिक्टमध्ये जवळजवळ अठ्ठावीस ठिकाणी असे पार बांधले गेले आणि ते पार बघायला म्हणून वायनाडमध्ये पार टुरिझम येतो.
साध्या गोष्टी आहेत. टुरिझम म्हणजे असं काही नाही. आता मी यादवराव सरांनी सांगितलं की त्यांनी हाऊसबोट केली, मी त्याच्यामध्ये गेलो होतो, बघितलं, त्यांच्याबरोबरच गेलो. एवढा आवाज ते उठवतात, आपल्यापैकी किती जण त्यांच्याबरोबर आहे? पण आवाज उठवतात म्हणून बोलणारे असतील, पण किती जण आपण त्यांच्याबरोबर राहतो? आपल्यातले मतभेद विसरून आपण जर काही लोक आपल्याला बोलता येत नसेल, पण जर बोलणारी लोक आपल्याबरोबर असतील, यांच्या बरोबर जरी मागे उभं राहिलो तरी त्यांना अधिक बळ येईल. आणि मग हे पर्यटनाचे जे उत्सव आहेत आणि जो उत्साह आहे तो खऱ्या अर्थाने मार्गी लागेल असं मी समजेन. चारच मिनिटं मला दिली आहेत, मी जास्त बोलत नाही. धन्यवाद मला वेळ दिल्याबद्दल.